हा उठाव आहे सातारा जिल्हा यशवंतराव चव्हाणांच्या विचाराचा जिल्हा आहे छत्रपती शिवाजी महाराज त्याचबरोबर सावित्रीबाई फुले महात्मा ज्योतिबाई फुले या शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराच्या सातारामध्ये पुरोगामी विचाराची या ठिकाणी सातत्याने पाठराखण केलेली आहे ज्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी संधी दिली आहे आज प्रथमचा साताऱ्यामध्ये प्रवेश होत असताना हा उत्साह हा तरुणांचा आहे सामान्य शेतकऱ्यांचा आणि सातारकरांचा आहे आणि हा उत्साहाचं प्रतीक एकच आहे की लोकांच्या मनामध्ये आहे त्यात प्रत्यक्ष आपल्याला पाहायला मिळत आहे हे उत्स्फूर्त प्रतिसाद एवढ्याचसाठी आहे आणि हा प्रतिसादाबद्दल मी माझ्या सर्व आलेल्या सर्व कार्यकर्ते जनतेचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि मला खात्री आहे की पवारसाहेबांच्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून उद्धव ठाकरे जी असतील राहुलजी गांधी असतील या सर्वांच्या माध्यमातून सातारा जिल्हा परत एकदा इतिहास घडवेल आणि चव्हाण साहेबांचा पवार साहेबांचा सातारा जिल्हा आबाधित राहील असा विश्वास आहे स्ट्रॅटर्जी काय असेल माझी निवडणुकीची स्ट्रॅटर्जी सामान्य लोक हीच माझी स्ट्रॅटर्जी असेल या सातारा जिल्ह्यातल्या लोकांना जो बदल पाहिजे अनेक वर्षापासून सातारा जिल्ह्याचा विकास व्हावा एक वेगळ्या प्रकारचं विजन असणारा नेता असावा अशा प्रकारची त्यांची अपेक्षा आहे आणि मला वाटतं तरुणांच्या असलेल्या बेरोजगारीचा प्रश्न असेल आय टी एफ असेल औद्योगिक क्षेत्र विकसित असेल किंवा स्थानिकांना इथं रोजगार औद्योगिक क्षेत्र उभं राहत असताना त्यांना त्या ठिकाणी रोजगार मिळावा सामान्य शेतकरी असेल त्यांचे प्रश्न बरेच आहेत वेगळ्या प्रकारचा या सातारा जिल्ह्याचा बॅकलॉग भरून काढावा अशी अपेक्षा आहे तेच माझं विजन असेल मी फक्त विकास आणि सातारा जिल्ह्याचा स्वाभिमान हा उभा करण्याचा संदर्भातून प्रयत्न करेल हा विश्वास मी या ठिकाणी देतो मी अजून समोर उमेदवार कोण हे पाहिलेलंच नाही आहे आणि माझी उमेदवारांच्याबद्दल कुठल्याही प्रकारची स्पर्धा नाही माझी स्तर्भा जी आहे तत्वाची आहे महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची आहे आणि त्यामुळे मी या लढाईमध्ये त्या पद्धतीने पवारसाहेबांचा आदेश आल्यानंतर मी तत्काळ या निवडणुकीला उतरलेलो आहे परिणामाचा विचार मी कधीही केला नाही नेत्याचा आणि असलेल्या महाविकास आघाडीचा आदेश पाळून जनतेच्या ताकीवर मी शंभर टक्के सांगतो उठाव फार मोठ्या प्रमाणात लोकांच्यामध्ये आहे त्याचा परिणाम पाहायला मिळतो माहितीकडून उदयनराजेची उमेदवारी निश्चित होऊ शकते असं असं त्यांचं आव्हान कसं बघता माहिती त्यांच्या आव्हाना मी, मी कोणाला आव्हान करणार नाही आव्हान देणार नाही मी साधा कार्यकर्ता आहे मी जनतेच्या आणि लोकांच्या आव्हानावर निवडणुकीला समोर जाणार आहे शेवटी जिल्ह्यातले सगळे आम्ही लोक आहोत निवडणुकीच्या राजकारणामध्ये हा आरोप प्रत्यारोप होत असतात परंतु निवडणूक ही ज्या तत्वातून ज्या मुद्द्यातून करायची त्या मुद्द्याला घेऊनच मी पुढे जाणार मराठा आरक्षणाच्या अपेक्षा कुठली न करता केलेली मदत होती किंवा माझं स्वतःचं कर्तव्य म्हणून काम केलं होतं मराठाच्या कानाकोपऱ्यातून आलेली लोक यांची त्यावेळेला व्यवस्था किंवा त्यांना त्या ठिकाणी सोयी करून देणं हे कर्तव्य होतं एक मी केलेलं आहे आणि तसंच नुसतं मराठा समाजाची असंतोष नाही आहे धनगर समाजाचं पण हायकोर्टाने ते अपील फेटाळलेलं आहे इतर समाज ओपीसटी समाज इतर समाजाला सुद्धा या सरकारकडून न्याय दिला नाही परत या समाजामध्ये वाद कसा निर्माण होईल त्याचा फायदा करून राजकारण कसा करता हा प्रयत्न केलेला आहे सर्वांना हे कळल्यामुळे आता सर्व लोक या विरोधात जाणार आहेत साहेब नरेंद्र पाटील हे माथाडींचे नेते तुमच्यासारखेच तुम ते तुमचे मित्र आहेत तुम्ही त्यांना या निवडणुकीत साथ घालाल का साथ द्या शेवटी पक्षाच्या माध्यमातून जो तो आपलं काम करत असतो मी त्या ठिकाणी काल श्री अण्णासाहेब पाटील यांच्या पुतळ्याला त्या ठिकाणी वंदन केलं त्यावेळेला त्यांनी माझा सत्कार केलेला आहे आपण भविष्यकाळामध्ये चालताना विचार आणि तत्त्व याच्या माध्यमातून जात असतो लोकशाहीच्या माध्यमातून प्रत्येकाला त्यांचा पक्षाचा काम करण्याचा अधिकार आहे त्यांना वाटलं तर त्यांनी निश्चितपणाने मला मदत करावी त्यांच्या मदतीचा मी स्वीकार करेन आणि तो निर्णय त्यांचा आहे त्या तो निर्णय घेतील त्याच्यावर मी जबरदस्ती किंवा कुठला लादण्याचा प्रयत्न करणार